मंडळी, आजचा प्रवास 2,80,000चा असणार आहे. आता त्याच्यामध्ये काय आहे? इंडिपेंडेंट रो हाऊस आहे का इंडिव्हिज्युअल घर आहे का प्लॉट आहे आणि हे नेमके कुठल्या हायवेच्या जवळ आहे? आज आपण जाणार आहे अशा प्रॉपर्टीकडं की ती फक्त 2,80,000 भरूनच आपण मालक होणार आहे. तर चला मंडळी, तुमचे स्वागत आहे Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करतो Pune Property Views या रिअल इस्टेटच्या आजच्या व्हिडिओमध्ये. पण मी एजंट ब्रोकर नाही आहे. आपला हा जो चॅनल आहे कुठल्याही प्रकारच्या कमिशनचा दावा करत नाही. मंडळी, डायरेक्टली आपल्याला ही जी प्रॉपर्टी भेटणार आहे डायरेक्ट मालकाकडून म्हणजे डेव्हलपरकडून भेटणार आहे. आपल्या समोर जे प्लॉट दिसत आहे ते अगदी हायवेपासून 1 किलोमीटर बाजूला आहे. आपण सगळी चर्चा करणार आहे आज या व्हिडिओमध्ये. आज आपण सगळं म्हणजे कुठं आहे नेमकं आणि कितीला आहे. तुम्हाला हे टायटल दिसलं असन किंवा बोर्ड दिसलं असन की 2,80,000 भरा आणि मालक व्हा. अहो खरं आहे मंडळी, खरं आहे. 2,80,000 भरून आपण मालक होऊ शकतात या प्रॉपर्टीचे. आता या प्रॉपर्टीचे तुम्ही मालक होऊ शकतात डायरेक्टली 2,80,000 भरून. पण माझ्या एक प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला नेहमी विचारतो की आपण माझे हे जे व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून तुम्ही बघत आहे. पुण्यामध्ये बघत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा परदेशातून बघत असाल तर मला मेसेज करू शकतात. मंडळी, चला आजच्या या प्रॉपर्टीच्या बद्दल आपण माहिती जाणून घेऊ. आज आपल्या समोर जी प्रॉपर्टी दिसत आहे मंडळी, ती प्रॉपर्टी अहो मंडळी सांगतो मी तुम्हाला, पण मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या की किती लोक पुण्यामध्ये 1 BHK किंवा 2 BHK flat बघतात आणि काय बजेट आहे? माझ्या अंदाजे की 1 BHK 25 ते 30 लाखामध्ये असणार आहे, बरोबर ना? आणि 2 BHK 40 किंवा 45 लाखापर्यंत जाऊ शकतो. पण मंडळी, या जागेवर तुम्ही एखादं इंडिव्हिज्युअल घर उभं केलं तर तुम्हाला जागेसकट फक्त 12 ते 15 लाखामध्ये तुमचं 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि एक 600 स्क्वेअर फीटचं मोठे बांधकाम झालेले घर होणार आहे.
आता हा जो एरिया जो आहे, जो परिसर आहे, हा MIDC परिसर म्हणून ओळखला जातो. कंपन्याचा माहेरघर म्हणून हा क्षेत्र ओळखला जातो. आणि अगदी बघा, कंपन्याचा माहेरघर आणि MIDC area आणि अगदी हायवेला लागूनच हे प्लॉट. तर मंडळी, ह्याची किंमत सांगतो मी तुम्हाला, संपूर्ण डिटेल देतो. लोन पण होणार आहे आणि व्याज काही लागणार नाही, सगळं आपण. पण मला अजून एक उत्तर द्या की तुम्ही पुण्यामध्ये इंडिपेंडेंट घर, इंडिव्हिज्युअल हाऊस तुम्ही बघत असाल तर कितीला बघत असाल, किती स्क्वेअर फीटचं? मला तर असं वाटतं की 1000 स्क्वेअर फीटचं भेटणं खूप अवघड आहे. आणि 1000 स्क्वेअर फीट जागा आणि त्याच्यावर 600 किंवा 700 स्क्वेअर फीटचं बांधकाम असलेलं इंडिव्हिज्युअल घर ते कमीत कमी 80 ते 90 लाखापर्यंत जाऊ शकतो, बरोबर ना? आणि बघायला गेलं एकदमच हाय पॉश सोसायटीमध्ये पाहिजे असाल तर त्याचे रेट करोडोच्या भावामध्ये असू शकतात. वाटलं तर चेक करा, तुमचे जवळचे एजंट ब्रोकर आहे त्यांना एकदा अवश्य भेट द्या. बघा मंडळी, Pune Property Views नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि खरी अचूक माहितीचे व्हिडिओ आपण दाखवतो तुम्हाला आणि संपूर्ण माहिती डिटेल देत राहतो. आता हे जे प्लॉट जे आहे, हे जे रेट तुम्ही जाणून घ्या. हे जे रेट जे आहे बघा, तुम्हाला टायटलमध्ये किंवा बोर्डमध्ये वरती हा बोर्ड जो लावलेला आहे, याच प्लॉटचा बोर्ड लावलेला आहे. आणि हे जे प्लॉट आहे अगदी हायवेला लागून आहे. बघायला गेले पुणे स्टेशनपासून, बघा मंडळी, पुणे स्टेशनपासून फक्त 30 किलोमीटरच्या आसपास आहे. 30 ते 35 किलोमीटर असणार आहे, जास्त नाही. वाटलंच तर तुम्ही मोबाईल घ्या हातामध्ये, तिकडं गुगलमध्ये शिक्रापूर आणि कासारी फाटा एवढं सर्च करा. वाघोलीच्या पुढं सणसवाडी आहे, सणसवाडीच्या पुढं आपले शिक्रापूर आहे आणि शिक्रापूरच्या इथंच कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. आणि MIDC जो एरिया स्टार्ट होतो ना, तर वाघोलीपासून स्टार्ट होतो तर पार रांजणगावापर्यंत हजारो कंपन्या आहे, लाखोच्या संख्येने इकडं स्टाफ काम करणारा आहे. पण जागा आपण ह्या एरियामध्ये बघायला गेलं तर सगळीकडं घरं कमी आणि प्लॉट जास्त दिसतात. कारण की बघा इकडं डेव्हलपमेंट आहे 100% आहे. बघा कुठल्या पण एरियाला डेव्हलप व्हायला थोडा वेळ लागतो, बरोबर ना मंडळी? आपण बोलत बोलत थोडंसं पुढं गेलं, पण मला एक अजून सांगायचं तुम्हाला, या प्लॉटची जी किंमत आखलेली जी आहे तर फक्त 5,30,000 रुपयाचा ह्याचा रेट दिलेला आहे. फक्त 5,30,000, जास्त नाही. आता ते 2.80 जे आहे ना त्याच्यामधलं अर्ध डाऊन पेमेंट म्हणजे 2,80,000 हे तुम्हाला भरायला लागणार आहे. 2,80,000चा डाऊन पेमेंट तुम्ही केला तर तुमचा खरेदी खत 7/12 संमतीपत्र. पण थांबा थांबा, तुमच्यासाठी अजून एक ऑफर देतो की तुम्ही आज बघा बुकिंग केली, बघा तुम्ही आमचा नंबर तुम्हाला दिसत आहे वरती, तुम्ही आज बुकिंग केली, बुकिंग करायला तुम्हाला काय करायला लागणार आहे, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे आपला आणि तुम्ही इथं लिहू शकतात की आम्हाला कासारी फाट्याचा इथला प्लॉट बघायचा आहे आणि नुसतं बघायला नका या. बघा तुम्हाला ऑफर जी भेटणार ना ते तुम्हाला टोकन फक्त 10,000 रुपयाचा तुम्हाला टोकन मनी द्यायला लागणार आहे. तुम्ही टोकन दिलं तर तुमचा जो नंबर आहे आपण 7/12 खरेदी खत म्हणजे रजिस्ट्रेशनला लावू शकतो आणि जसं रजिस्ट्रेशनला तुमचा नंबर लावला,
तुमचा नंबर जसा रजिस्ट्रेशनला लावला तर तसंच डायरेक्टली तुमचा रजिस्ट्रेशन होणार आहे, बरोबर ना? मग पण त्यासाठी बघा तुम्हाला 10,000 रुपयाचा टोकन अमाऊंट स्टार्टिंगला द्यायला लागणार आहे. बघा तुम्ही प्लॉट बघितलं, बरोबर ना? प्लॉट बघितलं, जागा बघितली, तुम्हाला आवडलं आणि मी जे बोललेलं लोकेशन ते पुण्यापासून 30 ते 35 किलोमीटर अंतर आहे. वाघोलीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा आणि सणसवाडीला विसरू नका. मेन इम्पॉर्टंट सणसवाडी हा MIDC area ओळखला जाणारा सणसवाडी एरिया आहे आणि या सणसवाडीच्या इकडं शिक्रापूर आहे आणि शिक्रापूरच्याच बाजूला कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा MIDC area, प्रचंड कंपन्या, प्रचंड स्टाफ इकडं काम करणारा. पण आपण आज जे बघतो ना तर ते झोपडपट्टीमध्ये किंवा पुण्याच्या आसपास बघत नाही आपण. आपण मेन इम्पॉर्टंट आपली जी चूक आहे, गलती जी आहे आणि आपल्याला एक गलतफहमी आहे की पुण्यामध्ये घेतलं तर फायदा होणार आहे. पण आज तुम्ही हे 5,30,000चे प्लॉट बघा, तुम्हाला संपूर्ण पेमेंट नाही करायचं आहे. इकडं जे आहे तुम्हाला जी ऑफर म्हटलं की तुम्ही 10,000 रुपये दिले, बाकीचे जे असणार आहे तुम्हाला बघा जे 30,000 रुपये असणार आहे, जे कागदपत्राला असणार आहे, रजिस्ट्रेशनचं असणार आहे, ही ऑफर तुमच्यासाठी म्हणजे 30,000 रुपये तुम्हाला कमीत कमी भरायला लागणार. ते पण कसं काय, तर मंडळी 10,000 रुपयाचं टोकन केलं, 20,000 रुपये तुमचं नाव म्हणजे खरेदी खत रजिस्ट्रेशनच्या दिवशी आलं तर तुम्हाला 20,000 द्यायचे, 30 ओके. त्यानंतरच तुम्हाला फक्त 2.5 लाख रुपये तुम्हाला भरायचे. ते कशासाठी की तुमचा नावावरती खरेदी खत झाला, त्यामुळं तुम्हाला हे अर्धे डाऊन पेमेंट तुम्हाला करायला लागणार आहे. मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. Pune Property Views वर आज जी प्रॉपर्टी मी तुम्हाला दाखवली आहे ती आजच्या भावामध्ये, जे आजच्या वेळेमध्ये फक्त 5,30,000ला आहे. हा व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्हाला 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर भेटलं तर तुम्ही व्हिडिओची नक्की डेट पहा, तारीख पहा की मी कासिम शेख बोलत आहे की आज फक्त 5,30,000ला तुम्हाला हा प्लॉट भेटतो. पण वर्षानुवर्ष ह्या प्लॉटची किंमत 100% वाढणार आहे म्हणजे आणि ह्याचा पैसा डबल टिबल होऊ शकतो. आज तुम्हाला इकडं मोकळं चाकळं दिसत आहे, एकही घर दिसत नाही, पण विश्वास ठेवा, स्टॅम्प पेपरवर माझ्याकडून लिहून घ्या की एका वर्षामध्ये इथं घरच घर होणार आहे, पण झोपडपट्टी होणार नाही. कारण की हे जे प्लॉट जे आहे हे बंगलो प्लॉट आहे आणि लोकांना फक्त 12 ते 15 लाखाला 1000 स्क्वेअर फीट 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि 600-700 स्क्वेअर फीटचं बांधकाम झालेले घर भेटतं. तर मग सगळेच लोक आरशी बांधकाम करणार आहे, 100% विचार करू शकतात तुम्ही. आणि मंडळी, हा जो नंबर आहे हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property View. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.